Audio Jungle. Audio Jungle.
Vasmat विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वसमत येथे पंचशील बुद्धविहार, पंचशील नगर, कौठा येथे या कार्यक्रमाचे आयोजन आविष्कार सुनील मनोहरे यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा अनेक वयोवृद्ध नागरिकांनी, लहान थोरांनी या शिबिराचा लाभ घेतला. डॉक्टर सनाउल्ला खान व डॉक्टर हिना खान यांच्या प्रमुख उपस्थित रक्तातील साखर, sugar, liver function, kidney function, रक्तातील चरबी, थायरॉईड, रक्ताचे प्रमाण एच बी व गरोदर माता स्त्रियांचे विविध आजार व दंत तपासणी व इतरही विविध आजारांचा या शिबिरामध्ये नागरिकांनी लाभ घेतला. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतून सुबेद मस्की.
वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर पंचशील नगर पंचशील बुद्धविहारामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराच्या यशस्वी यशस्वीतेसाठी आदरणीय माहेर हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर सनाउल्ला खान साहेब, डॉक्टर हिना खान मॅडम, डॉक्टर सोमनाथ बेंडके ही संपूर्ण माहेर हॉस्पिटलची टीम या ठिकाणी उपस्थित राहून हे शिबिर खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडलेलं आहे. आणि विशेषत्वानं सांगायचं झालं की लक्ष्मीकांत भैया नवघरेचे वाढदिवस वसमतमध्ये अनेक ठिकाणी साजरे झाले, परंतु आमचा एक मानस होता की आरोग्यसेवा किंवा रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचं काय देणं लागतं, या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरचं आयोजन करून जे गरजू रुग्ण आहेत त्यांचे रक्तातील साखर असेल, लिव्हर फंक्शन असेल, किडनी फंक्शन टेस्ट असेल, रक्तातील चरबी असेल, थायरॉईड असेल, रक्तातील एच बीचं प्रमाण असेल, गरोदर माता असतील, स्त्रियांचे विविध आजार असतील, यांच्या पूर्ण तपासण्या करून त्यांना या ठिकाणी मोफत मेडिकल देऊन आम्ही त्यांची सेवा केलेली आहे. आदरणीय राजूभैया नवघरे साहेबांचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आम्ही शिबिर ठेवलेलं आहे, या शिबिराच्या यशस् यशस्वीसाठी सौजन्य आहे माहेर हॉस्पिटल वसमतचं आणि आयोजक आहेत आविष्कार सुनील मनोहरे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आविष्कार मनोहरे, त्याचं मित्रमंडळ व माहेर हॉस्पिटलची सर्व तज्ज्ञ डॉक्टर टीम यांनी खूप मोठं मोलाचं योगदान देऊन हे आरोग्य शिबिर यशस्वी केलेले आहे. या ठिकाणी मी या शिबिराच्या निमित्त हेच सांगू इच्छितो की आदरणीय आमदार राजूभैया नवघरेचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे भैया त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते दीर्घायु हो, त्यांना खूप खूप आयुष्य लाभो, ते कीर्तिवंत हो, हीच या शिबिराच्या अनुषंगानं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर माहेर हॉस्पिटलचे जी तज्ज्ञ डॉक्टर टीम आहे, डॉक्टर सनाउल्ला खान साहेब यांची वसमतमध्ये ख्याती आहे. कोरोना काळामध्ये एक देवदूताच्या रूपानं सेवा करून रुग्णांना पुनर्जीवित केलेले आहे. असे कीर्तिवंत डॉक्टर या शिबिरामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी असंख्य रुग्णाची तपासणी करून त्यांचं निदान करून त्यांना या ठिकाणी आम्ही मेडिकल दिलेलं आहे. आपण या शिबिरासाठी सर्वजण उपस्थित राहून सर्वांनी सहकार्य करून ही शिबिर यशस्वी केलेली आहे. त्या सर्व सहकार्य करणाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेषतः माहेर हॉस्पिटलची जी डॉक्टरची टीम या ठिकाणी लॅब टेक्निशियन असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, सगळे मीडियाचे असतील आणि वसमतमधले आंबेडकरी चळवळीचे नेते आदरणीय राजूदादा येंगडे असतील, गौतमजी दवणे असतील, मानवते सर असतील, सर्व आंबेडकरी चळवळीचे नेते व विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस गट अजितदादा पवार गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी त्यांनी येऊन या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा दिला आणि कार्यक्रम यशस्वीतेसाठी खूप मोठं सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व टीमचे या ठिकाणी मनस्वी आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.